हे बघा, जांभळीच्या झाडाला सुद्धा गेरू लावलेला आहे. अशा प्रकारे आपल्याकडे जांभळीची झाडं असतील तर त्या झाडांना आपण गेरू लावून घ्या. अशा पद्धतीनं खोडाला कुठलाही प्रादुर्भाव होऊ नये यासाठी ही कल्पना आहे गेरूची लागवड. हे बघा कशा पद्धतीनं. आणि हे नारळाच्या झाडाला मोरचं, नारळाच्या खोडाला कुठलाही कीड रोग लागू नये यासाठी अशा पद्धतीनं ही उंच वाढणारी बाणावली व्हरायटी आहे. डॉर्फ व्हरायटीला सुद्धा आपण लावू शकता मोरचं, आणि त्यामुळे कुठल्याही खोडाला वगैरे काही प्रादुर्भाव होणार नाही. जांभूळ, आंबा आणि चिक्कू, त्याचबरोबर पेरू या झाडांना आपण गेरू लावावा आणि मोसंबी, लिंबू, संत्रा, नारळ या झाडांना आपण मोरचूद लावला पाहिजे. एक गोष्ट लक्षात ठेवा, काही लोक आंब्याच्या झाडाला मोरचूद लावतात, पण ते योग्य नाही. आणि कुठल्याही झाडाच्या फांद्या विनाकारण तोडू नका. नारळाच तर अजिबात नाही. नारळाच्या फांद्या तोडण्यावर खूप लोकांचा भर असतो की नारळ उंच वाढेल फांद्या तोडल्यामुळे, असं काही नसतं. आपण एक चूक करतो आणि झाडांचं आयुष्य संपवून टाकतो. मग परत प्रश्न येतात तुमचेच की बाबा आमचं झाड वाढत नाही, त्या झाडाला काय झालं समजत नाही. जोपर्यंत नारळाच्या झाडाच्या पन्हाळ्या म्हणजे जे फांद्या आहेत ॲटोमॅटिक वाळत नाहीत तोपर्यंत त्या तोडल्या नाही पाहिजे. पूर्णपणे वाळल्याच्या नंतरच ते तोडायला पाहिजे. काही लोक हिरव्याच फांद्या तोडून विकतात, काहीजण फांद्या म्हणजे नारळ झाड छान दिसेल म्हणून तोडतात, पण त्यांचं आयुष्यच त्या फांद्यावर असतं. त्यामुळे आपण तोडून त्यांचं झाडांचं नुकसानच करतो, हे लक्षात ठेवा. उद्या सकाळी 8 वाजता मी आंब्याच्या बागेत जाऊन तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवणार आहे, काही झाडांना गेरू वगैरे कसं लावलं ते. सकाळी 8 वाजता टाईम लक्षात ठेवा. आणि हे बघा, हे जांभळीच्या झाडांना गेरू. थोडंसं डोकं लावून केलं तर शेती खूप सोपी आहे, पण आपण काय करतो, खूप अवघड जातं. त्यामुळे थोडंसं आपल्याला अवघड जातं शेती करायला. अशा पद्धतीने कचरा पडलेला असेल ना तर तसाच राहू द्या आच्छादन म्हणून. बाग साफ करण्याच्या नावाखाली सगळा कचरा काढून फेकू नका, कारण कचरा झाडाच्या बुडाला थंड ठेवतो, पाण्याची गरज कमी पडते.
त्यामुळं कचरा काढून फेकू नका. ही जांभळीच्या झाडाला मी पाणी सोडलं, बघू शकता तुम्ही प्रत्यक्षात. कुठल्याही झाडाला जर पाणी मुबलक प्रमाणात उपलब्ध असेल तर ड्रिपने वगैरे देण्यापेक्षा मोकळं पाणी, म्हणजे जे खुलं पाणी म्हणतो आपण, म्हणजे आळे करून वगैरे, ते छानच असतं. कारण ड्रिपचं पाणी झाडांना, जसं आपण समजा एक छोटी बिसलरीचं बॉटल पाणी पिलं आणि घरी येऊन आपलं पाणी पिणं, यात फरक आहे ना. पोटभर पाणी पिणं आणि थोडंसं उगं तहानेपुरतं पाणी पिणं यात फरक असतो. अगदी तसंच झाडांचं आहे. तुम्ही जर फक्त त्यांना तहान भागवण्यापुरतंच पाणी दिलं तर त्यांची वाढ कशी होणार? त्यामुळे मुबलक प्रमाणात पाणी जर असेल तुमच्याकडे अवेलेबल तर नक्की द्या. भले उन्हाळ्यात नाही देणं झालं तर हिवाळ्यामध्ये, त्या सीझनमध्ये तुमच्याकडे मुबलक, पावसाळ्यात तर असतंच, पण नंतरच्या ऋतूचं सांगतो मी. जर असेल अवेलेबल तर नक्की ते ट्राय करा. हे बघू शकता तुम्ही, कुठल्याही झाडाला कुठलाच प्रादुर्भाव तुम्हाला दिसणार नाही कोण्याही किडीचा, कारण आपण गेरू लावलेला आहे, त्यामुळं काही तुम्हाला शेवट दिसणार नाही. मोहन हाय. मराठी आहे मोहनराव. ही पण कोकण कृषी विद्यापीठाची व्हरायटी आहे बाणावली, पण खूप उंच वाढतात झाडं, त्यामुळं नारळ तोडायचा खूप मोठा प्रॉब्लेम या झाडांसोबत आहे.
ही फार जुनी व्हरायटी आहे ही. आता ह्याच्यापेक्षा विकसित व्हरायटी जे तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये, माझ्या चॅनलवर व्हिडिओ आहेत नारळाचा, मी उद्या पण एक व्हिडिओ पोस्ट करणारच आहे नारळ लागवडी संदर्भातला. पण चॅनलवरचा व्हिडिओ नक्की बघा, शेअर करा आपल्या मित्रांना. त्यामुळं मी विकास नर्सरी गडगा, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. बघू शकता आपण अशा पद्धतीने. चला तर मग मित्र हो, आज इथंच थांबूयात. भेटू उद्या सकाळी ठीक 8 वाजता यूट्यूब लाईव्हमध्ये. सर्वांनी नक्की या. धन्यवाद.